eknath khadse यांचा देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत सर्वात मोठा खुलासा. देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती खास ऑफर, जाणून घेऊया सविस्तर बातमी. eknath khadse यांना देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपाल पदाची दिली होती ऑफर. यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्याच मुलीची शपथ घेतली होती, असा मोठा खुलासा eknath khadse यांनी केला. eknath khadse यांच्या खुलासामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मला फोन करून बोलावले आणि शब्द दिला की तुम्हाला राज्यपाल पदाची मी शिफारस करतो. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणीसमध्ये मला हा शब्द दिला होता, परंतु त्यांनी तो पाळला नाही, असे खडसे म्हणाले. मला कधीच भाजपामध्ये प्रवेश करायचा नव्हता, परंतु मला भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांनी बोलावून घेतले होते, असे खडसे म्हणाले. मी गेली चाळीस वर्ष भाजपासोबत काम केले. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र मी भाजप पक्षाला पोहोचवले, असे देखील खडसेंनी सांगितले. भाजपाने मला दिलेला शब्द पाळला नाही, असे eknath khadse म्हणाले.